आपण बघतोय indicator. indicator चा अर्थ असतो फक्त दाखवणे. आमच्या मागे चार्ट आहे, बरोबर? चार्टवरती वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्डल्स असतात. आपण काय करतो, कॅन्डल्सला बघून प्रेडिक्ट करायचा प्रयत्न करतो. जर का कॅन्डलला बघून तुम्ही प्रेडिक्ट करून पैसे कमवू शकला असता तर ह्या भूतलावरती भारतात, महाराष्ट्रात दर गल्लीमध्ये एक तरी करोडपती असता. पण असा कुठलाही करोडपती नाहीये, पण बरेचसे रोडपती मात्र नक्की झाले आहेत. आपण बघतोय हा एक चार्ट आहे BTC USDचा, बिटकॉइनचा चार्ट आहे. चार्टवरती वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे कॅन्डल आहेत. वरती जाणारे कॅन्डल बघून आपण एंट्री घेतो. नेमकी एंट्री घ्यावी कधी, एक्झिट कधी घ्यावी याचे आपण प्रेडिक्शन डोक्यात बांधतो. काहीतरी इथून चार्टच्या लाईन्स काढतो, ट्रेंड लाईन वगैरे वगैरे काहीतरी काढतो. यासाठी आपल्याकडे आहे एक indicator, त्याचं नाव आहे चिंतामणी indicator. चिंता नाही, फक्त मनी देणारा indicator चिंतामणी. कुठे आहे तर हा इंडिकेटर्समध्ये इन्व्हाइट ओनलीमध्ये तुम्हाला मिळेल. जर का तुम्हाला इन्व्हाइट केलं गेलं असेल त्यासाठी, तर म्हणजे आम्ही तुम्हाला दिला असेल तर हा indicator आपण लावला चिंतामणी. हा indicator काय दाखवतो बघा, हा दाखवतो entry price, target 1, target 2, target 3. Okay, याचे कॅन्डल्स हलतात, चार्टवरचे कॅन्डल हलतात. टार्गेट 1, टार्गेट 2, टार्गेट 3 हलत नाहीत. हे स्टेशनरी आहेत, डायनॅमिक कॅन्डल्स आहेत. कुठे एंट्री घ्यावी हा प्रॉपर सांगतो की जर का तुम्ही इथे 1029996ला BTC मध्ये, बिटकॉइनमध्ये एंट्री घेतली असती तर टार्गेट 1 तुमचा हिट झालाच असता. आता सध्या हा टार्गेट 2 कडे चाललाय, जो 103114 आहे याचा. खाली याने बाण दाखवला की याची दिशा वर जाण्याची आहे आणि कॅन्डल वर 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 पडताय. जास्त डोक्याला ताण घ्यायचा नाही की इथे मॉर्निंग स्टार तयार झालाय, फलाना ढिमकाना पॅटर्न तयार झालाय किंवा हा खाली येऊन वर चाललाय तर तो एवढा वर जाईल तेवढा वर जाईल. अजिबात डोक्याला ताण घ्यायचा नाही. म्हणून म्हणतो चिंता नाही, फक्त मनी देणारा चिंतामणी. ओके, प्रोबॅबली टार्गेट 1 वरती आपलं काम करून एक्झिट होणं हे आमचं पहिली प्रायोरिटी असते. पण जर का तुम्हाला अजून सुद्धा काय करायचं असेल तर याच्यामध्ये तुम्ही टार्गेट 2 साठी सुद्धा थांबू शकता. अर्थातच हा एका मिनिटाचा चार्ट आहे, 1 मिनिटाचा चार्ट आहे. जेव्हा कधी स्काल्पिंग कराल किंवा एखादी पोझिशन घ्याल ती एका मिनिटावरच घ्या. का म्हणतोय मी? कारण एका मिनिटावरती चांगले रिझल्ट मिळतात. मोठ्या टाइम फ्रेमवरती चित्र कधी कधी वेगळं असतं. एका मिनिटात वरचे टार्गेट देत आहेत समजा BTC USD, तर कदाचित 10 मिनिटामध्ये तो सेलिंगला असेल, कारण वेगवेगळ्या टाइम फ्रेमला वेगवेगळे टार्गेट असतात. आता लाईव्ह, हे लाईव्ह चालू आहे बरं का. आता हे बघा लाईव्ह मार्केटला काउंटडाऊन चालू आहे ट्रेडिंग व्ह्यू वरती. आता सध्या बघा 16 07 31 32 33 हे लाईव्ह मार्केटमध्ये चालू आहे. काय रिपेंटेड वगैरे नाही. तुम्ही आजच्या डेटला पण हे टॅली करू शकता की नेमकं इथे चाललंय काय. 1 मिनिटामध्ये हा वर चाललाय. आता खात्री कशी करायची असते बघा, म्हणजे याच्यामध्ये मोठी पोझिशन घेऊ का किंवा हेवी क्वांटिटीमध्ये मी इथे ट्रेडिंग करू का? तर बघा एका मिनिटात हा वर चाललाय, पुढच्या 3 मिनिटात हा कुठे चाललाय? तर क्या बात आहे, पुढच्या 3 मिनिटात सुद्धा वरच चाललाय. म्हणजे याचं टार्गेट वरच्या दिशेने आहेत. बघा ना, बाईंगलाच आहे 3 मिनिटात. ओके, अजून बघू आपण 5 मिनिटामध्ये कुठे चाललाय.
हा, इथे जरा दृश्य वेगळं आहे. 5 मिनिटात म्हणजे 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमला याचे टार्गेट खालचे आहेत. हा बघा, याचे टार्गेट जे आहेत ना, हे खालचं टार्गेट आहे. याचा अर्थ हा सेलिंगला जाणार आहे 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमने, म्हणजे एक कॅन्डल 5 मिनिटाची अशा उद्दिष्टाने तो सेलिंगला जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जो काही trade घ्याल तो 1 ते 3 मिनिटं या ड्युरेशनमध्ये तुम्ही संपवणं गरजेचं आहे. बघा ना, त्यामुळे तरी ते प्रेशर दिसतं. जायचं तर याला वर आहे, पण जाता वर येत नाहीये, कारण मोठ्या टाइम फ्रेमला हा सेलिंगला जाणार आहे. किती सोपं आहे. एंट्रीला एंट्री घ्यायची, टार्गेट वनला एक्झिट करायचा, विषय संपला. त्याच्या पुढे दे काय होईल देव बघून घेईल. एवढा सोपा हा चिंतामणी indicator आहे. याच्यामध्ये पण थोडेसे आमचे ट्रिक्स आणि टेक्निक्स आहेत. ट्रिक्स काय सांगू का तुम्हाला? एंट्रीच्या इथे जर का कॅन्डल पडून ती वर जाते तरच एंट्री घ्यायची. जर का एंट्रीच्या खालीच कॅन्डल पडतात तर एंट्री घ्यायची नाही, जरी हा दाखवत असेल तरी सुद्धा. त्याच्यानंतर पण एंट्री आणि टार्गेट 1 याच्यातला जो 80% एरिया असतो हा मोस्ट प्रोबॅबली हिटेड टार्गेट असतं. याच्यानंतर टार्गेट 1 टार्गेट 2ला 50% लाईन असते, हा मोस्ट प्रोबॅबल हिट होणारं टार्गेट असतं, ज्याला आपण सॉफ्ट टार्गेट म्हणतो. बघा, हे जे 50% लाईन आहे ना, ही मोस्ट प्रोबॅबली हिट होते. जरी मोठ्या टाइम फ्रेमला सेलिंगला असेल तरी छोट्या टाइम फ्रेमला तो तुम्हाला चांगले रिझल्ट देऊन जातो. ओके, छोट्याशा टेक्निक आहे. एंट्री प्राइसला फोडून वर जाणाऱ्या कॅन्डल असतील तर एंट्री घ्यायची. 80% of target 1 is most probable hitting target. 80% target 1ला जर का फोडून कॅन्डल वर जाते तर टार्गेट 1 टार्गेट 2च्या 50%चं टार्गेट लावायचं, मोस्ट प्रोबॅबली ते हिट होतं. आणि ते पण टार्गेट फोडून ते टार्गेट 2ला जात आहे तर 20% of target 3 is the highest probable hitting target. असं 80%, 50%, 20% हे आमच्या क्लुप्त्या आहेत. तुम्ही स्वतःच्या क्लुप्त्या तयार करू शकता. काही कळत नसेल तर एवढं तरी कळेल की एंट्री प्राइस फोडून जर का कॅन्डल वर जायचे प्रयत्न करताय तर एंट्री घ्यायची आणि टार्गेट 1च्या जरासा खाली कुठेतरी टार्गेट लावायचं, एक्झिट घ्यायची. यापेक्षा सिम्पल ट्रेडिंग अजून काय असणार आहे? मोमेंटम कॅच करतो. या indicator मध्ये कॅन्डल बघितलं जातात, OI data बघितला जातो, मोमेंटम ट्रॅक करतो आणि भरपूर काही गोष्टी या बघतो. तुम्हाला दुसरं काहीच बघावं लागणार नाही. एक trade घ्यायला किमान 3 लोक म्हणजे 6 डोळे लागतात. एक जो बघत असतो प्राइस ॲक्शन, एक जो बघत असतो कॅन्डल पॅटर्न, 3 म्हणजे मोमेंटम ट्रॅक करतो. तिन्ही लोकांचं काम हा एकटा करणार आहे. म्हणजे मी एकटा आहे, जॉब करता करता ट्रेडिंग करतो. अरे करा ना बिंदास. ट्रेडिंग व्ह्यू वरती आहे हा, कुठे आहे तुम्हाला सांगतो. ट्रेडिंग व्ह्यू वरती आहे. हे क्रोम आहे, क्रोम ब्राउझर आहे, याच्यावरती ट्रेडिंग व्ह्यू ओपन केलाय. तुमच्या तुमच्या आयडीने लॉग इन करा आणि याच्यामध्ये तुमच्या indicator मध्ये गेलात तर इथे इन्व्हाइट ओनलीमध्ये तुमचा तो indicator असेल, ज्यात तुम्हाला हे सगळं काही बघायला मिळेल. ओके, इन्व्हाइट ओनली तेव्हाच होणार जेव्हा आम्ही तुम्हाला इन्व्हाइट करू, आणि याचे ओनर आम्ही आहोत. आम्ही तुम्हाला इन्व्हाइट देणार तेव्हाच तर तुम्ही येणार ना. अशा प्रकारे आहे बघा, अजूनही वर चाललाय हा.
1 मिनिटं आणि 3 मिनिटामध्येच हा वर आहे. 1 मिनिटं आणि 3 मिनिटं याच्यामध्येच हा फक्त वरच्या बाजूला बाईंगला आहे. पुढच्या 5 मिनिटाच्या टाइम झोनला हा बाईंगला नाहीये. त्यामुळे जे काही तुम्ही याच्या, ओके, आता तर 5 मिनिटाला पण बाईंगला आला, क्या बात आहे. म्हणजे आता आपण जास्त पॉझिटिव्ह आहोत की याचे टार्गेट बाईंग साईडला एकदम चांगले हिट होतील. ओके, तुम्ही ना ह्यात काय काय चेक करायचं सांगतो. 1 मिनिट याला मी स्टार केलं, तो 3 मिनिट जो कंटिन्यू चेक करायचा असतो. आणि हे सगळं सोडून जर का तुम्ही एक 15 मिनिट समथिंग बघताय, 15 मिनिट, एवढ्या 3 गोष्टी जर तुम्ही बघताय ना, 1, 3, 5, 15, तरी सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे कळून जाईल की हा नेमका chintamanii काय दाखवतो. 1 मिनिटाचा जर का टाइम फ्रेम सांगतोय की मी वर चाललोय, 3 मिनिटाचा टाइम फ्रेम सांगतोय की मी वर चाललोय, आणि याच्यानंतर अजून कुठला तरी 5 किंवा 15 मिनिटाचा टाइम फ्रेम जर तुम्हाला सेम उत्तर देतोय की मी वर चाललोय, तर तो वर जाणार. पाचामुखी परमेश्वर आहे ना, असं आपल्याकडे तिघांच्या मुखी परमेश्वर आहे, त्रिगुणात्मक दत्तच आहे हा. त्यामुळे 1, 2, 3 कन्फर्मेशन घ्यायचं बिंदास. सध्या आपण 5 मिनिटाचा चार्ट बघतोय. trade करताना मात्र 1 मिनिटाचा चार्टच आपल्या डोळ्यासमोर पाहिजे. काहीही झालं तरी 1 मिनिटाचा चार्टच आपल्या डोळ्यासमोर पाहिजे. ओके, हे बघा, हे चिन्ह दाखवते की तो खाली जात होता. इथे छानपैकी खालचे 1-2 trade मिळाले असतील. त्यानंतर हे चिन्ह दाखवते की हा वर चाललाय. इथे आता वरचे trade मिळत आहेत. बघा, एंट्री प्राइस टार्गेट 1 झालाय, टार्गेट 2चा 50% जो तुम्हाला मी मोस्ट प्रोबेबल हिट होण्याची गोष्ट सांगितलेली ना, इथेच बऱ्यापैकी जे कॅन्डल्स आहेत ते खोळंबतायत, बऱ्यापैकी ह्याच लाईनला कॅन्डल खोळंबतायत. इथे पण जर का ब्रेक करून वर चाललाय तर तो टार्गेट 2ला हिट करतो. ओके, आता याच्यामध्ये आपले माझ्या म्हणण्यानुसार 2 trade झाले असते. एंट्री प्राइस पासून टार्गेट 1चा 80%चा trade, त्याच्यानंतर तिथून पुढे परत बाईंग घेतली असती तर टार्गेट 1 टार्गेट 2 मधल्या 50%चा trade, 2 trade जाग्यावर हिट झाले असते मोठ्या टाइम फ्रेमला. म्हणजे हा 1 मिनिटाला पण वर चाललाय, परत 3 मिनिटाच्या टाइम फ्रेमला सुद्धा हा वरच चाललाय, आणि त्याच्या पुढे 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमला सुद्धा हा वरच चाललाय. ओके, 15 मिनिटाला बघू एकदा. क्या बात आहे, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमला सुद्धा हा वरच चाललाय. याचा अर्थ हा वर जाणार आहे, BTC USD वर जाणार आहे. हे याचं मोस्ट प्रोबेबल होणारी गोष्ट आहे. ज्या गोष्टी घडू शकतात याच्यावरती पोझिशन घेऊन तुम्ही शांतपणे टार्गेटची वाट बघत बसणं हे अपेक्षित आहे, बाकी काही अपेक्षित नाहीये. Let's see 1 मिनिटाला काय चाललंय बघा. जर मोमेंटम तात्पुरतं बदललं असेल एका मिनिटाच्या टाइम फ्रेमचं, तर हे बदललेलं मोमेंटम दाखवतो. याने तुम्ही कॉस्ट टू कॉस्ट एक्झिट घेऊ शकता, जेणेकरून तुमचं कॅपिटल संपणार नाही, फार तर प्रॉफिट कमी होईल किंवा कॉस्ट टू कॉस्ट तुम्ही एक्झिट घ्याल. हा प्रत्येक वेळचा मोमेंटम दाखवत असतो. तुम्ही आता म्हणाल की सर 5 मिनिटाला तर तो वर चालला, 1 मिनिटाला कसा काय खाली, तर तात्पुरत्या मोमेंटमला ह्याचा मोमेंटम सध्या सेल साईडला आहे, पण मोठ्या टाइम फ्रेमला हा मात्र वरती बाय साईडला चाललाय. त्यामुळे जर तुम्ही स्कॅल्पिंग करताय, इंट्राडे करताय, झटपट पैसे कमवायला हा तुमचा साथीदार आहे. ओके, म्हणजे बऱ्याच वेळेला तुम्ही लॉस बुक करता आणि काही काळाने तो वर जातो. हे का होतं? तर असंच होतं, एका मिनिटासाठी तो येतो सेलला, तो सेलचे टार्गेट हिट करतो, परत तो जातो वरती बायला. त्यामुळे तुम्हाला सक्सेसफुली एखादी टार्गेट हिट करायचं आहे तर हा उत्तम indicator आहे. जर तुम्ही आता बायचा इथे टार्गेट 1 टार्गेट 2 हिट करून बसला असाल आणि इथे पण एक परत एंट्री घेताय तरी तुम्ही इथे एंट्री घ्यायचा विचार करू शकता, पण ती एंट्री तात्पुरती असणार आहे कारण फक्त 1 मिनिटाला सेलला आहे तो, 3 मिनिटाला तो आहे वर जाणारा. ओके, त्यामुळे जे काय घ्याल ते पटकन घ्याल आणि एक्झिट कराल. घ्या, ह्याने एंट्री केली सुद्धा आणि टार्गेट 1च्या 50% आला सुद्धा. बघू आता पुढे कुठे जातोय तो, आपल्याला पण काय ऑब्झर्वच करायचं आहे. आपलं उद्दिष्ट एकच आहे, हे 80% हे आपलं उद्दिष्ट आहे. जर का तो हे फोडून खाली येतोय तर 80% आपलं हिट व्हावं, जे की आहे 102,973. बघू इथे कसा येतोय, कधी येतोय, काय करतोय. पण याला म्हणतात रिस्की trade. रिस्की trade का? कारण फक्त एका मिनिटासाठी हा trade आहे, फक्त एका मिनिटासाठी बरं का, फक्त एका मिनिटासाठी. याच्या पुढच्या दिशा बरोबर याच्या उलट्या आहेत. नाही, आता तर ह्या दिशा पण त्यासारख्याच झाल्या, क्या बात आहे. त्यामुळे आपण आता याच्यावर शुअरमध्ये थांबू शकतो जर का trade घेतला असेल तर. अशी खात्री करायची की एका मिनिटावर दिशा कुठली आहे, 3 मिनिटावर दिशा कुठली आहे, 3 मिनिटावर दिशा पण खालचीच आहे सेलची, 5 मिनिटावर दिशा कुठली आहे, 5 मिनिटावरती वरची दिशा आहे, 15 मिनिटावरती कुठली दिशा आहे, 15 मिनिटाला पण वरची दिशा आहे. त्यामुळे 1 आणि 3 ह्या टाइम फ्रेमवरती जर का तो खाली जाणार असेल तर हा खालच्या साईडला म्हणजे सेलच्या बाजूला जाणारा आपण trade म्हणून हा आपण धरू शकतो. trade घ्यायचा एंट्रीच्या आसपास कुठेतरी आणि 80% टार्गेट 1च्या लावायचं आणि शांतपणे बसायचं. टार्गेट मोस्ट प्रोबॅबली हिट होतं. पण trade घेताना शुअर शॉट trade घ्यायचा. शुअर शॉटचा अर्थ काय, 1 मिनिट तुम्हाला जी दिशा दाखवत आहे तीच 3 मिनिट, तीच 5 आणि 15 जर का दाखवतोय, किंवा तुम्ही स्वतःच्या अंदाजाने 1, 3, 5 आणि 10 असं जर का चेक करता ह्या 4 दिशा आणि त्यातले कोणी पण 3 तुम्हाला होय म्हणतोय तर trade घ्यायचा, तो trade मोस्ट प्रोबॅबली हिट होतो. याचा डेमो तुम्हाला पाहिजे, मी तुम्हाला डेमो देऊ शकतो. एक्सपेक्टेड आहे की तुमच्याकडे लॅपटॉप स्वतःचा असावा जेणेकरून तुम्ही याचा पूर्ण फायदा घेऊ शकता. रिस्की trade कोणताच घ्यायचा नाही. आपले पैसे काय एवढे हे स्वस्त नाही आहेत की जे कुठे पण घालवावे. 1 आणि 3 हो म्हणतात म्हणून मी trade घेतला तर त्याला तुक्का trade म्हणतात, तो trade घेणं अपेक्षित नाहीये. 1, 3, 5 तिघं हो म्हणतात तर trade घ्या, 1, 3, 15 हो म्हणतात तर trade घ्या, पण उगीच कोणी 2 हो म्हणते टाइम फ्रेम म्हणून trade घ्यायचा नाही. हे पूर्णपणे धोक्याचं आहे. अर्थातच यात तुमचा लॉस मोठा होणार नाही. मी सांगतोय असं, एंट्रीला आणि टार्गेटच्या आसपास किंवा 50%ला 80%ला इथे कुठेतरी लावताय तर तुमचं टार्गेट मोस्ट प्रोबेबल हिट होईल. जसं की आता हिट झाला बघा, ही कॅन्डल पडली, आपण 102,973 पकडलं होतं, इथे कुठेतरी आपण पकडलं होतं याचं टार्गेट.
73 74 ते तर हिट झालंच आणि आता खाली गेला, अजून खाली गेला. किती गेला हा? 102 945 गेला. त्यामुळे चिंतामणी चिंता देत नाही, फक्त मनी देतं. एखाद्याला खरंच कमी डोकं आहे आणि त्याला पैसे कमवायचे आहेत तर तो तुमच्यापेक्षा म्हणजे जास्त डोकं लावणाऱ्यांपेक्षा जास्त पैसा कमवू शकतो चिंतामणीने. कसं दाखवलं तुम्हाला. एंट्रीच्या लाईनला फोडून जर का कॅन्डल खाली जात आहेत त्या दिशेने तर टार्गेट 1च्या मागचं एखादं टार्गेट लावा, शांत बसा, ते हिट होतं. इथून पण टार्गेट जर का फोडणारी रेषा येते तर याच्या पण मध्ये 50% जी लाईन आहे ती लाईन पुढचं टार्गेट लावून तुम्ही बसू शकता की कदाचित ते हिट होईल म्हणून. त्यामुळे एखादा trade बुक करा, परत एंट्री घ्या, परत बुक करा. म्हणजे काय, लॉस होणार नाही, कॅपिटल जळणार नाही. जळेल तर ते तुमचं फार तर प्रॉफिट किंवा कॉस्ट टू कॉस्ट एक्झिट व्हा, जळणार नाही कॅपिटल, माणूस खुश राहील. हे टार्गेट लावायचं आणि बसायचं, कॅन्डल काय करते बघायचं, खात्रीच करून घ्यायची आहे. मोठ्या क्वांटिटीवर trade घेताना तर 1 बरोबर 3 बघायचं काय चाललंय, 3 सुद्धा खालीच चाललाय, 5 बघायचं कुठे चाललाय, 5 अरे रे 5 वर चाललाय. त्यामुळे मोठी क्वांटिटी मोठा trade घेण्यात काय अर्थ नाही. छोटे छोटे trade घेऊ, वाट बघू काय होतंय ते बघत राहू. ओके.